माण तालुक्यातील दहिवडी येथे माण खटाव पोलीस पाटील स्नेह मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यास माण खटावचे प्रांताधिकारी माननीय श्री दादासाहेब कांबळे यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती दर्शवली. तसेच माण तालुक्याच्या तहसीलदार माननीय डी एस माने, दहिवडी विभागाचे पोलीस उपविभागीय अधिकारी श्री अनिल वडनेरे, म्हसवडचे पोलीस निरीक्षक श्री मालोजीराव देशमुख, पुसेगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री विश्वजित घोडगे, पोलीस पाटील संघटनेचे कार्याध्यक्ष श्री महेश शिंदे, पोलीस पाटील खटावचे अध्यक्ष विनोद थोरात, माणचे पोलीस पाटील अध्यक्ष श्री अप्पासाहेब गायकवाड व सर्व पोलीस पाटील यांची उपस्थिती होती.
आजच्या या पोलीस पाटील संघटनेच्या मेळाव्याकामी सर्वप्रथम मला या ठिकाणी बोलवून सन्मानित केलं त्याबद्दल मी पोलीस पाटील संघटनेचे आभार मानतो. त्याच पद्धतीने पोलीस पाटलांची जी नवीन निवड झालेली आहे आपल्या दोघं तालुक्यांमध्ये, तर त्यामध्ये खरोखरच चांगल्या पोलीस पाटील यांची निवड प्रांताधिकारी साहेबांनी केलेली आहे. त्याच पद्धतीने जे काय आज कार्यक्रम राबवले गेलेले आहेत त्यामध्ये विशेषतः सर्वप्रथम आपण माण आणि खटाव तालुक्याचे पोलीस पाटील यांची एक कार्यशाळा गेल्या दोन अडीच महिन्यामध्ये राबवलेली आहे कार्यशाळा. त्याच पद्धतीने जिल्हा स्तरावर सुद्धा याच पद्धतीची कार्यशाळा राबवण्यासाठी मी प्रांताधिकारी साहेबांना कळवलेलं आहे, सूचित केलेलं आहे. त्याच पद्धतीने लवकरच त्यामध्ये कलेक्टर मॅडम आणि एस पी मॅडम यांच्या परवानगीने जिल्ह्यामध्ये कार्यशाळा सुरू करण्याचे प्रयोजन सुरू आहे. त्याच पद्धतीने पोलीस पाटील यांनी जे आता कामगिरी सुरू केलेली आहे त्यांना बरंचसं मार्गदर्शन आम्ही आमच्या स्तरावर करत आहे. मॅडम पण आहेत, तहसीलदार मॅडम, त्याच पद्धतीने प्रांताधिकारी साहेब सुद्धा त्यांना वेळोवेळी येणाऱ्या अडचणीमध्ये मार्गदर्शन करीत आहात. तरी आता येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये आपली मोलाची कामगिरी आपल्याला बजावावी लागणार आहे, मॅडमने आता सांगितलेलं आहे. त्या अनुषंगाने ज्या काही अडीअडचणी येतील त्याच्यासाठी आम्ही सुद्धा सदैव तुम्हाला मार्गदर्शन करत आहोत. तर अशीच कामगिरी आपण केली गेली पाहिजे. तसेच बाळासाहेब पाटील जे आहेत अध्यक्ष आपल्या पोलीस पाटील संघटनेचे Maharashtra चे, त्यांना सुद्धा मी एक सूचित करू इच्छितो की याचे जे कार्यक्रम आहेत तर या पद्धतीचे कार्यक्रम आपले जर Maharashtra मध्ये सुरू राहिले तर आणखी याच्यामध्ये पोलीस पाटील संघटनेचे जे काही कामकाज चालू असतात त्याच्यामध्ये नक्की जागृती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या पद्धतीने आता आपल्या माण खटाव तालुक्यामध्ये एक पोलीस पाटील कक्ष आपल्याला मिळालेला आहे त्याच पद्धतीने संपूर्ण Maharashtra मध्ये मिळावं त्यासाठी सुद्धा त्यांनी शासन स्तरावर प्रयत्न केले गेले पाहिजेत, जेणेकरून पोलीस पाटलाचं कामकाज आपल्या Maharashtra मध्ये चांगल्या पद्धतीने कामकाज सुरू होईल याचे सुद्धा त्यांनी प्रयत्न केले गेले पाहिजेत. या ठिकाणी सन्माननीय व्यासपीठ, त्या ठिकाणी माझे सहकारी तहसीलदार मॅडम, पत्रकार बंधू आणि माझ्या भगिनींनो, या ठिकाणी सर्व जमलेले आहेत. तर असाच कार्यक्रम हा वारंवार होत गेला पाहिजे एवढे बोलतो मी, माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, Jai Maharashtra.